ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आज आपण सर्वजण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भातल्या काही प्रमुख शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, ऊस उत्पादकांच्या दृष्टीनं अडीअडचणी आणि कारखान्याच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये <clears throat> चर्चा करण्यासाठी इथं आपणा सर्वांना बोलवलेलं आहे. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांना माहिती आहे का या वर्षीचा गळीत हंगाम मुळातच उशिरा सुरू झाला आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. की आज रोजी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 20-21 महिन्याचे ऊस झालेत तरी देखील ऊस तुटले गेलेले नाहीत, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. मार्च महिना चालू आहे, लोकांना देणदारी मिटवायची असती, वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांची कर्ज त्यांना देणं असतं, सोसायट्या भरायच्या असतात आणि उन्हाची वाढलेली तीव्रता आणि याच्यामुळं उत्पादनात होत चाललेली घट आणि अजून देखील ऊस तुटत नाहीत, याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि या संदर्भात देखील पाठीमागं आपण मागच्या महिन्यामध्ये देखील एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यावेळी देखील आपणा सर्वांच्या समोर काही विषय मांडले आणि आज देखील त्याच्यामध्ये फारसा काय बदल झाला अशी परिस्थिती नाही. की प्रथमतः कारखान्याने जवळचे जे ऊस आहेत शेतकऱ्यांचे नोंदीमधले ते ऊस वेळच्या वेळी तोडणं अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणावरून बिगर नोंदीचा बाहेरून ऊस आणला गेला आणि त्याला प्राधान्य दिलं. असा हा जवळपास 1 लाख टनाच्या दरम्यान ऊस त्या ठिकाणी आहे. आणि आज रोजी आपल्याकडं ऊस तोडणी बाकी जवळपास 2 ते 2.5 लाख टन ऊस हा कारखान्याच्या नोंदीमध्ये शिल्लक आहे. आणि आज 2 तारखेला एक कारखान्याची मीटिंग झाली शेती समितीची, की ती मीटिंग 10 महिन्यातून झाली आणि त्या मीटिंगमध्ये एक निर्णय घेण्यात आला की आपल्याकडं अतिरिक्त ऊस आहे आणि हा ऊस अन्य कारखान्याला द्यायचा, मग तो कोणाला द्यायचा? तर त्याच्यामध्ये शेती समितीमध्ये निर्णय घेण्यात आला की आपल्या कारखान्याकडं आता ऊस अतिरिक्त आहे आणि हा अतिरिक्त ऊस पराग कारखान्याला भीमाशंकर मार्फत त्या ठिकाणी द्यायचा. आता हा शेती समितीचा विषय संचालक मंडळाची मीटिंग 8 तारखेला होती आणि त्या मीटिंगला ज्यावेळी मागच्या मीटिंगचं विषय कायम करण्याचा आला त्यावेळी त्या ठरावाला मी पूर्णपणे विरोध कडाडून केला. मी त्यांना काही प्रश्न त्याच्यावरती विचारले की ह्या विषयाला माझा विरोध आहे की आपल्या कारखान्याच्या परिसरामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये ऊस शिल्लक असताना पहिला प्रश्न असा आहे का तुम्ही लांबचे बाहेरचे ऊस आणले का, की ज्याच्यामुळं कारखान्याला प्रति टनाला जवळपास 100 रुपये वाहतुकीपोटी एक्स्ट्रा त्या ठिकाणी द्यावे लागतात आणि ते ऊस खोडव्याचे आहेत, त्याचप्रमाणे ते ऊस कवळे आहेत, इमॅच्युअर आहेत आणि आपल्या लोकांचे 19, 20, 21 महिन्याचे ऊस झालेले असताना तुमचे लांबचे ऊस आणायचं नाही, तर त्यावेळी सांगितलं गेलं. म्हणजे मागे आपण ज्यावेळी बसलो होतो त्यावेळी बोर्ड मिटिंगमध्ये मी जानेवारी महिन्यामध्ये हा विषय घेतला होता की नाही आपल्याला ऊस कमी पडणार आहे. अरे तुमच्याकडं सगळ्या नोंदीची आकडेवारी असताना तुम्ही 1.5-2 महिन्यापूर्वी सांगता आपल्याकडं ऊस कमी आहे आणि आज सांगता आपल्याकडं अतिरिक्त ऊस झालेला आहे. ही सगळे आकडेवारी लपवालपवीचं काम चालू आहे आणि याच्यात भीमाशंकर कारखान्याला माझ्या दृष्टीनं तरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणण्याचं काम करून तो ऊस डायरेक्ट ठराव त्यांनी करून पराग कारखान्याला द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आमचा त्याला विरोध आहे की ज्या तालुक्यामध्ये आपण त्यावेळी विघ्नहरचं कार्यक्षेत्र आंबेगाव असताना देखील विघ्नहरच्या गाड्या तोडल्या होत्या आणि आज तुम्ही एक तुमच्या नेतृत्वाखालचा सहकारी भीमाशंकर कारखाना, एक तुमचा खाजगी कारखाना, त्याच्या भल्याकरता तुम्ही सभासदांनी उभे केलेल्या त्या संस्थेतला जर ऊस देत असाल तर कदापि आम्ही सहन करणार नाही. नुसता ऊसच दिला जात नाही तर त्याच्यामधून अनेक काही गोष्टी मटेरियल असेल आतमधलं, त्याचप्रमाणे टोळ्यांचं देखील मी मागे सगळं आकडेवारीनुसार सांगितलं की ॲडव्हान्स भीमाशंकरचा घेतला आहे, टोळ्या तिकडं चाललेल्या आहेत, त्याच्यावर त्यांनी काय उत्तरं दिली काय नाही ती तुमच्याकडं आहे सगळी. आणि आज रोजी इकडचे कर्मचारी देखील तिकडं काम करतात, शेतकऱ्यांना कळत नाही का नेमका कर्मचारी कोणत्या कारखान्यात शेतकी विभागात काम करतोय. त्यांना शेतकऱ्यांना सांगायचे का मी संचालक या नात्याने 25 वर्ष मी आज तिथं कार्यरत आहे, चेअरमन म्हणून देखील तुम्ही मी केलेलं काम पाहिलेलं आहे आणि ज्यावेळी या संस्थेच्या हिताच्या विरोधामध्ये जर काही गोष्ट घडत असतील त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि हे माझं कर्तव्य आहे का तुम्ही मला निवडून दिलेलं आहेत आणि म्हणून तुमचा प्रतिनिधी म्हणून तिथं बोलत असताना सभासदाच्या शेतकऱ्याच्या हिताचं जे जे चाललं आहे योग्य की अयोग्य हे मला सांगितलं, माझं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट मला या निमित्ताने नमूद करावीशी वाटते की भीमाशंकर कारखान्यामार्फत शेतकऱ्यांना दिलेलं बेण्याचे ऊस किंवा खतं ज्या सुविधा दिल्यात ते ऊस देखील पराग कारखान्याने मागे तोडले तरी देखील भीमाशंकरची यंत्रणा गुपचूप सांगत होते का ज्याला न्यायचं असेल तिकडं परागला ऊस देऊन टाका, तिकडं घेऊन चला. हे असल्या कामाला हे थांबलं गेलं पाहिजे, हे एक आमचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. दुसरी एक गोष्ट मला आपणा सर्वांच्या निदर्शनास त्या ठिकाणी आणून द्यायची की बरेच दिवस कुजबूज चाललेली होती की कारखान्यामधून स्क्रॅप जे बाहेर चाललं आहे त्याच्यामध्ये बराच काळा बाजार चाललेला आहे. परंतु मी संचालक तिथं आहे आणि ही गोष्ट माझ्या कानाला म्हणलं जोपर्यंत ठोस एखादा पुरावा आपल्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत आपण ते बोलणं योग्य नाही. आणि म्हणून 11 फेब्रुवारीला मी कारखान्यामध्ये गेलो आणि त्यावेळी स्क्रॅपच्या ज्यावेळी गाड्या वगैरे भरत होत्या त्यावेळी मी ते सगळं पाहिलं. तर <clears throat> 11 फेब्रुवारीला मी व्हिजिट केल्यानंतर मी एक ठरवलं होतं, माझ्याकडे सगळ्या माहिती डिटेल मला त्या दिवशी मिळाली, परंतु संचालक या नात्यानं पहिली गोष्ट संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ती निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं. म्हणून 8 तारखेला जी बोर्ड मीटिंग झाली त्याच्यामध्ये मी सगळ्या संचालकांना बोर्ड मीटिंगमध्ये दाखवलं की मी ज्यावेळी 11 फेब्रुवारीला आतमध्ये गेलो त्यावेळी आपल्या कारखान्यामधून जे स्क्रॅप बाहेर चाललेले तर त्या स्क्रॅपमध्ये लोखंडाबरोबर ॲल्युमिनियम देखील त्या ठिकाणी जाते आणि हे काय कोणाला काय पटलं नाही. परंतु मी आपल्याला दाखवू इच्छितो की 11 फेब्रुवारीला मी ज्यावेळी व्हिजिट केली त्यावेळी वाहन क्रमांक MH 18 M 4348 ही गाडी, ह्या गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता की लोखंडाच्या नावाखाली याच्यामध्ये हे ॲल्युमिनियम याच्यामध्ये वरच्या बाजूला तिथं भरलेलं त्या ठिकाणी दिसतंय. आणि मी हा फोटोसहित दाखवलं की स्क्रॅप घेणार आहे तुमचाच आणि हे स्क्रॅप काढून देणारे स्टोअरची माणसं देखील तुमचीच आहेत की जे लिलाव ज्या स्क्रॅपचा झाला लोखंडाचा तो झाला 43 रुपये किलोप्रमाणे आणि ॲल्युमिनियमचा जो रेट आहे तो 200 रुपये प्रति किलोचा, 43 रुपये किलोच्या भावात 200 रुपये किलोचा माल त्या ठिकाणी जातो. किलो मागं 157 रुपये हा कारखान्याला बसल्याला भुर्दंड. म्हणजे हे जाणीवपूर्वक याच्यामध्ये आता ते टीव्हीला तुम्ही ऐकताय ही अशी साखळ्या त्याला म्हणतात, याच्या पाठीमागं काय शब्द वापरला तो कोण आहे? आक्का. आता हे आक्का बोका हे सगळे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की याच्यात कोण कोण आक्का बोका आहेत, हे सगळे आता निघतील. ताराई नावाच्या हे जे
म्हणजे लोखंडाच्या भावामध्ये अल्युमिनियम विकलं गेलं असं म्हणायचं.
तुम्हाला आता मी फोटोसहित दाखवलं की लोखंडाची गाडीची त्यावेळी रिशीट करण्यात आली आणि त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम देखील भरण्यात आलं.
हे मी माझ्या डोळ्यांनी फोटो काढून स्टोअर किपरच्या सिक्युरिटी ऑफिसरच्या समोर आणि संचालक मंडळाच्याला देखील हे फोटो दाखवले. त्यांना मी सांगितलं की याकरता नुसतं ही एकच गाडीचं मी माझ्या निदर्शन झाले, पण PP बॅगा ज्या प्लॅस्टिकच्या बॅगा वगैरे जे साखरेचं रिकामं वाढणार असतं त्याच्या खाली देखील SS स्टीलचं मटेरियल देखील मोठ्या प्रमाणामध्ये जातं. ही चर्चा कानावर आली तेव्हा त्यांना सांगितलं की आपल्याकडं जो काय इंजिनिअरिंग विभागामधून किंवा अन्य डिपार्टमेंटमधून जो माल स्क्रॅपमध्ये काढला जातो त्याचं रजिस्टर त्या ठिकाणी नोंदलेलं असतं की एक ज्यावेळी नवीन वस्तू येते त्याची नोंद स्टोअरला होत असते आवकमध्ये, आणि ज्यावेळी ज्या डिपार्टमेंटला पाहिजे त्याला ती रिशिव होत असताना त्याचं जावक इकडे नोंदलेलं असतं. परंतु ज्यावेळी पुन्हा नव्याने असतं तर जो स्क्रॅप आहे डेड स्टॉक तर तो ज्यावेळी इकडे येतो त्याची देखील एंट्री तिथं असते. तर मी त्यांना सांगितलं, याच्याकरता एक संचालक मंडळाची कमिटी नेमा, मी तिथं येतो आणि मी तुम्हाला दाखवून देतो का इथं काय काय चुकीच्या पद्धतीचं काम चाललेलं आहे आणि स्क्रॅपच्या नावाखाली चांगलं माल देखील बाहेर जाऊन हे कोणाचे खिसे भरवण्याचं काम चाललं आहे हे मी तुमच्या निदर्शनास. परंतु त्यावेळी कुणीही एक शब्द देखील ना चेअरमननी काढला ना कुठल्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काढला. मग याच्यामध्ये हा मोठ्या प्रकारचा घोळ तिथं आहे आणि हे माझं काम आहे की हे लोकांच्या निदर्शनात त्या ठिकाणी, कारण ही जी लोकं होती तुम्ही पाहताय की वार्षिक सभेला जो गोंधळ झाला ही सगळी टोळी तीच आहे. ठेकेदार जेवढे आरडओरड करायला दंगामस्ती करायला होती हेच पदाधिकारी आहेत. ज्याला पद नाही लय गोंधळ घातला वार्षिक सभेत त्याला पद दिलं जातं आणि लय ज्याने जोर काढला तिथं जास्त गोंधळ केला त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अशी ही सगळी लबाडाची टोळी तिथं कार्यरत आहे. पण हे संस्थेच्या दृष्टीनं घातक आहे. याकरता तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर याचा पर्दाफाश त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि पुढचा.